मध्ये गॅप पडल्यानंतर ती थोडं विसरायला होतं, तिला चेहरे विसरायला होतात. एक सलग शूट असेल, म्हणजे सलग इन the sense rose shoot करत असेल तर तिच्या चेहरे लक्षात राहतात.
मला असं वाटतं तिला खूप कळतं पण ती करत नाहीये. पण <laughs>
तुझ्याबद्दल बोलतायत.
अविका म्हणते what ever.
उई अम्मा हाय हाय मैं तो मर गई उई अम्मा. मला लिरिक्स नाही पाठ त्याचे. उई अम्मा उई अम्मा उई अम्मा.
आमच्या सगळ्यांच्या एकदम अशा सिरियस रिॲक्शन आहेत, तर ते खरंच आम्ही कंट्रोल करत होतो आम्ही सगळेच जण. त्यामुळे तिच्यामुळे पण एक वातावरण खूप छान असतं सेटवर.
कदाचित उदयच असेल, सांगता येत नाही.
<laughs> ते आता उद्याच कळेल. <laughs>
<laughs> कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. बघा एक फॅमिली आहे का माझ्याबरोबर? माहित नाही. <laughs> कावेरी, यश आणि हाय चिक्कू आहे माझ्याबरोबर.
मुख्य हिरोईन आहे आमची.
<laughs> हाय, किती गोड आहे हे. <laughs> किती मजा येत असेल ना तुम्हाला लहान मुलाबरोबर शूट करताना?
हो.
एक वेगळी एनर्जी असते ना लहान मुलं असल्यावर.
हो हो हो.
अ, कारण मी आता मगासपासून बघते की सीन झाल्यावर सुद्धा तुम्ही तिच्याबरोबर खेळताय, एन्जॉय करताय. कसं ह्याच्याबरोबर कसं बॉन्डिंग झालंय?
अ, कसं म्हणजे ऑफकोर्स छानच होतंय बॉन्डिंग आणि दिवसेंदिवस ते आणखीन घट्ट होत जात आहे.
हम्म. हम्म.
मध्ये गॅप पडल्यानंतर ती थोडं विसरायला होतं, तिला चेहरे विसरायला होतात. एक सलग शूट असेल, म्हणजे सलग इन the sense rose shoot करत असेल तर तिच्या चेहरे लक्षात राहतात. पण छान आहे, म्हणजे मज्जा येते. तिच्या हिशोबाने शूट करतो आम्ही.
हां.
तिच्या मूडनुसार ती झोपली आहे, जागी, आता ती मूडमध्ये, तिची झोप झाल्यामुळे, सो त्या अकॉर्डिंग आम्ही शूट करतो आणि तिचा डान्सचा मूड आहे वाटतं आता.
डान्सचा मूड आहे.
आणि आज तिला कळलंय की तू तू येणार आहेस, तुम्ही सगळे येणार आहात. सो ती कमाल म्हणजे छान मूडमध्ये आहे ती आणि खेळते आहे ती ती
वेगळ्याच मूडमध्ये ती आज. हो.
हां.
खेळते आहे.
ऐकते मंदार सगळं तुझं? तू आता कारण तिच्याकडनं क्लॅप करून घेत होता, तसं ती करत होती हे सगळं.
एक दोन एक दोन गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतं की मी असं क्लॅपिंग करायला सांगितल्यावर ती करते, किंवा मी तिला असं काहीतरी आवाज काढून दाखवला, इशारा केला की तिला समजतो.
हां. हां.
बाकी I don't think तिला काही कळत असेल. <laughs> मला असं वाटतं तिला खूप कळतं पण ती करत नाहीये. पण <laughs> म्हणजे मुली आहेत ना, तर जरा असं आहे मी नाही करणार.
ओ!
<laughs>
बघ लगेच कसं मुली आहेत म्हणून नाही.
सेल्फ एक्सपिरियन्स आला.
म्हणजे मुली नाही नाही मुली लगेच भाव देत नाहीत, ते तसं आहे ते.
पण पण ही मुलगी सेटवरच्या प्रत्येक मुलाला भाव देते
<laughs>
ओ म्हणून बघायचं.
आणि प्रत्येक मुलाकडे पटकन जाते.
त्यामुळेच अविका आमची फेवरेट आहे. <laughs>
हो, तुझ्याबद्दलच बोलताय, तुझ्याबद्दल बोलताय.
वा.
अविका म्हणते what ever. <laughs>
<laughs> पण गिरिजा, आता तू तिला काय हाक मारलंस ग मगाशी ती सेटवर आली तेव्हा?
अवाकाडो.
आणि तिने तुझ्याकडे बघितलं.
बघितलं काय नाही, तिचं अविका नाव आहे तर अवाकाडो असं ते काही बाकी त्याच्या मागे लॉजिक नाही, पण आता ती बघते.
हा.
वा. पण मला सांग ना, की मी एक छान किस्सा ऐकला आता याच्याबद्दल. अ, अंगाईचा किस्सा आहे काहीतरी, मला तो ऐकायचा आहे तुमच्याकडनं, की सेटवर गंमत आहे ना ही अंगाईची.
हो. हो, अ,
अविका सांगतेय का?
सांग सांग सांग.
<laughs> ते गाणं पण गा.
तू सांगते? <laughs>
<laughs>
आणि डान्स पण करून दाखव.
हा, एक आधी डायरेक्ट गाणं होऊ दे आणि मग किस्सा सांग.
हो. उई अम्मा हाय हाय मैं तो मर गई उई अम्मा. मला लिरिक्स नाही पाठ त्याचे. उई अम्मा उई अम्मा उई अम्मा उई अम्मा. अ, तिला हे मी गायल्यामुळे तिला हे वेगळं वाटलं असेल गाणं.
नाही, आता आता आहे. हां.
पण अ, तिचं असं आहे की आम्ही जस्ट म्हणजे या घरात याच्या आधी जेव्हा मी हिच्याबरोबर शूट करत होते, तर ती तेव्हा तिच्यासाठी आम्ही सगळे नवीन होतो खूप, तर अ, खूपच रडत होती ती.
हम्म, हम्म.
अ, आईशिवाय बाकी कोणाकडेच जायची नाही ती. तर तिच्या आईने आम्हाला सांगितलं की तिला हे गाणं आवडतं.
हम्म.
आणि म्हटलं हे कसं शक्य आहे, म्हणजे निंबोणीच्या झाडामागे वगैरे असं काहीतरी असेल, लहान बाळ बडबड गीत.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, उय्यम्मा हे गाणं तिला आवडतं आणि ते ऐकल्यानंतर ती शांत होते, ती नाचते. आणि जेव्हा मी हे प्रत्यक्षात बघितलं, आम्हाला खरंच आश्चर्य वाटलं. आणि आम्ही ज्यांना ज्यांना सांगितलं ना इतर को आर्टिस्टना, तर ते असं म्हणजे तुला सकाळपासून कोणी भेटलं नाहीये का?
हां, हां.
आणि इथे आम्ही एक, अ, माझ्या आणि हिच्या एंट्रीचा सिक्वेन्स शूट करत होतो खूप दिवस.
हम्म.
तर, अ, तेव्हा असं होतं की मला घरातून बाहेर काढतात आणि हिला मा, अ, घरात घेतात आणि ते तिच्याकडे, अ, असतं मान आणि सगळ्या कुटुंब.
हां. तिला बोलायचंय गिरिजा, एक मिनिट.
अच्छा, तुला बोलायचं.
हां, <chuckles> बोल बोल, काय बोलायचंय तुला?
<laughs> हं, हं.
हम्म.
<chuckles>
<chuckles> नाही हा.
तर, अ, तर तेव्हा मला घरातून बाहेर काढले आणि ही, अ, सगळ्या कुटुंबाकडे असते. तर तेव्हा ही रडायला लागते आणि तिला, अ, एक अंगाई मी बाहेरनं गाते, ती रडते म्हणून, आणि ती शांत होते. असा सिक्वेन्स होता. तर आता हे कसं शूट करणार? तर मग, अ, हे सगळे आतमध्ये शूट करत असताना बॅकग्राऊंडला यांनी हे म्युझिक लावलं होतं उय्यम्मा, आणि बाकी सगळे असे होते आणि मागनं उय्यम्मा हे गाणं सुरू होतं.
हम्म.
हो,
असं आम्ही शूट करतो.
शांत कर.
म्हणजे जे तुम्ही एपिसोडमध्ये प्रेक्षकांनी बघितलंय आता की आम्ही सगळे सिरियस रिॲक्शन देतोय की अरे वा, तिने बाहेरून अंगाई गायली आणि बाळ अ, रडायचं थांबलं आणि आमच्या सगळ्यांच्या एकदम अशा सिरियस रिॲक्शन आहेत. तर ते खरंच आम्ही कंट्रोल करत होतो, आम्ही सगळेच जण, आणि सगळेच खूप उत्तम कलाकार आहेत, त्यांनी खूप छान असं कंट्रोल केलं अ, आपल्या रिॲक्शन्स.
हां.
आणि आमच्या क्लोजेसला पण ते गाणं चालू होतं आणि वाईड शॉट आहे, आम्ही सगळे सिरियस माहोलमध्ये आहोत, सिरियसली रिॲक्शन देतो आणि बॅकग्राऊंडला उई अम्मा हे गाणं प्ले झालेलं. अ, पण सगळ्यांनी कमाल रिॲक्शन दिलं आणि स्क्रीनवर ते अजिबात दिसलं नाही.
बरं मंदार, मला सांग, तुला सवय असेल ना लहान मुलांना कसं शांत करायचं काय, पण प्रत्येक लहान मुलाचं वेगळी एक सवय असते. समजा सीनच्या मध्येही रडायला लागली किंवा याचा मूड नाही, तर तुम्ही काय कसं हँडल करता हिला?
नाही, आम्ही सगळेच प्रयत्न करतो तिला शांत करण्याचा, तिच्याशी खेळण्याचा आणि अ, तिची एक चांगली गोष्ट आहे की ती सगळ्यांकडे जाते, सगळ्यांकडे ती अ, खेळते छान आणि सगळ्यांच्या अ, प्रत्येक प्रयत्नाला ती रिस्पॉन्स करते. कोणी तिला जर हसवत असेल, तिला गुदगुल्या करत असेल तर ती छान रिॲक्ट करते त्याच्यावर. त्यामुळे तिच्यामुळे पण एक वातावरण खूप छान असतं सेटवर, कारण की प्रत्येकजण ना प्रत्येकजण खेळत असतो तिच्याशी.
हम्म.
तिला आम्ही असं उडवतो, तिच्याशी खेळतो, तिला हसवतो.
तिला चालायला शिकवतो.
ओ.
सो मध्ये ते सुद्धा असतं की तिला उभं, हा बसली
<laughs> हे नवीन नवीन शिकली आहे ती गेल्या त्या चार पाच दिवसात.
चार पाच.
असेल तर उठवणं, उभं करणं, अ, चालायला शिकवणं.
हा. आज तिलाच बोलायचंच आहे पूर्ण.
तिला बोलायचंय, बोल बोल.
तिला बोलायचंय, तू बोल.
सीन मध्ये वाक्य नसतं तिला, त्याच्यामध्ये तिचं असं वाटतं मला बोलायचंय, मला बोलायचंय.
बोलायचंय, माझ्याकडे खूप वाक्य आहे. पण मग गिरीजा, मला वाटतं की गौरीमुळे थोडी सवय झाली आहे बाळाला हँडल करत सीन करण्याची.
हा.
पण मग हिला कसं हँडल करतेस? ती रडली किंवा तिच्या खेळायची वेळ, तिचं झोपण्याची वेळ, हे सगळं कसं मॅनेज करता शूट असताना?
हम्म.
उई अम्मा, <laughs> उई अम्मा लावलं की सगळं सॉर्टेड
सुरुवातीला सुरुवातीला
सगळं सॉर्ट आहे.
आहे.
हो, ऍक्च्युली सुरुवातीला खूप डिफिकल्ट होतं, कारण ना ती रडायची ना तर एकदम ती अ, खूपच घसा फाटेल अशी ती रडायची आणि त्रास होणार ना तिला, तर ते थ- असं व्हायचं की अगं नको रडू, आम्ही तुला काही करत नाहीये, अ, तुलाच त्रास होईल.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण आता ती छान रुळली आहे, त्याच्यामुळे आता असं काही हे नाहीये.
छान रुळली आहे. हम्म. हम्म.
बोल.
हवे तिच्याकडे राहू देत.
हा,
हा, तिच्याकडे झालंय.
<laughs>
पकड पकड, हा असा पकड, असा पकड, हा शाबाश.
हा, घे बघ. हं. हो, Very good. मी बोलले की माझ्याकडे कर असा.
ये.
<laughs> सोडून तिला तिने एवढं काम नाही करणार.
<laughs>
वाव.
पण माहिती ती अ, जेव्हा क्लोज असतो ना ती करेक्ट रिॲक्ट करते, करेक्ट रिॲक्ट करते.
हा.
किंवा अ, ती कोणी बोलत असेल तर ती अशी अशी बघणार, मग इथे इथनं कोणी बोलत असेल अशी बघणार, करेक्ट ती करते.
हो. हम्म. हम्म, हम्म. करेक्ट रिॲक्ट करते.
हो.
वाव.
<laughs>
हे हवंय तुला? हे हवंय, घेऊन टाक. <laughs> आपण ह्याच्याशिवाय हा, तुला सगळं माफ आहे.
तुला सगळं माफ आहे. <laughs>
पण आता मालिकेमध्ये ना, मी मगाशी पण हिला म्हटलं की गेल्या पंधरा दिवसात एवढे ट्विस्ट येतात, रोज काहीतरी वेगळं घडतं की बापरे आज काय घडणार आहे, आज काय घडणार आहे, असं असतं. आता काय घडणार आहे? कारण कावेरी आता घरात आली आहे, आता पुढचं हे कसं असणार आहे मालिकेत?
माझ्यासाठी म्हणजे यशसाठी आता हा टास्क आहे की ही अ, माझी कावेरी वहिनी नाही आहे, तर ही कोण आहे हे मी शोधून काढण्याचा प्रयत्न करतो आणि अ, त्या प्रयत्नात मग मी अ, तिच्याबद्दल शोध घेतोय.
हम्म.
मी अ, माझे माझे प्रयत्न चालू आहेत अ, माझ्या सीन्समध्ये. सो आणि बऱ्या बऱ्याच गोष्टी घरात सुद्धा घडत आहेत, जो आपण अ, खूप ड्रमॅटिक सीन्स वगैरे पण बघायला मिळतील.
हां, हां.
आता प्रोमो पण लवकरच आउट होईल की अ, तिची ओटी भरली जाते आहे, मग अ, त्यात अजून काय ड्रामा होणार आहे वगैरे, ते अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रोमोमध्ये बघायला अ, लोकांना आवडतील आणि ऑफकोर्स एपिसोड बघितल्यावर त्यांना मजा येईल. तर त्या गोष्टी मी सांगत नाही, पण माझा प्रयत्न चालू आहे तिच्याबद्दल जाणून घेण्याचा आणि अ, तिची खरी आयडेंटिटी काय आहे. अ, तिचं खरं नाव कावेरी आहे, पण हे मला माहीत नाही आहे. तर ते या सगळ्या कन्फ्युजनमध्ये मी अडकलो आहे आणि ही गोष्ट मी माझ्या फॅमिलीला सांगूही शकत नाही आहे, कारण त्यांनी तिला अ, सून म्हणून अ, कुठे ना कुठे एक्सेप्ट केलं आहे किंवा बाळासाठी घरात ठेवून घेतलं आहे. सो येणार येणारे जे एपिसोड आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत. लाईक I said before की छान छान नवीन ट्विस्ट येणार आहेत, तर ते तुला मालिकेतच बघायला मिळेल.
हं, हं. <chuckles> बरं मला सांग कावेरी, की बोलते ते आता. <laughs> मला सांग की ही या या बाळाचं नाव चिक्कू असंच आहे पूर्ण मालिकेत. मग नाव वगैरे असं काही ठेवणार आहे पुढे किंवा कसं असणार आहे?
आता बघू. आता तर अ, मी आ- इथे आल्यानंतर एक वेगळ्याच गोष्टी घडतायत किंवा वेगळे चॅलेंजेस आहेत, त्याच्यामुळे मुळातच जरी हिला ह्याला स्वीकारलं असलं तरी अजून अ, तेवढं नाही आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे त्याचं परत नाव ठेवलं जाईल का, अ, बारसं वगैरे असेल का, आता त्याची काही कल्पना नाही आहे.
कल्पना नाहीये. काय नाव ठेवाल गं साधारण? काय असेल ह्याचं नाव मालिकेमध्ये?
कदाचित उदयच असेल, सांगता येत नाही.
<laughs> ते आता उद्याच कळेल.
<laughs>
<laughs>
<laughs> क्लॅप.
उदय उद- <laughs> उदयचा मुलगा आहे हा, उदय दादाचा. पण खरंच काही कल्पना नाहीये.
हां.
अं, नावाबद्दल अं, नक्कीच काहीतरी विचार केलाच असेल क्रिएटिव्हनी आणि रायटर्सने, त्याची कल्पना आम्हाला नाहीये. पण तिची रिॲक्शन आहे what ever. <laughs>
<laughs> वाह! वाह! पण एक शेवटचा प्रश्न घेऊया, की मी तसं त्याला विचारलं, की आता मालिकेत कसं असणार आहे? कावेरीचं पुढे काय? यशशी पहिलं कनेक्शन होईल चांगलं, की बाकी कोणाशी कनेक्शन्स असेल?
हे बघा, आता काऊला तरी एक चिठ्ठी आली होती की अ, या घरात येऊ नका कारण की बाळाला धोका आहे.
हं.
तर कोणापासून या बाळाला धोका आहे हे मला शोधून काढायचं आहे. त्याच्यामुळे अ, सगळ्यांशी मी माझ्या परीने बोलते, पण तरीसुद्धा हे आहेच की बाळाला धोका आहे.
बोलते. हं. बाळ दाखवतोय कोणापासून धोका आहे.
तर अ, कोणापासून धोका आहे?
त्याच्यापासून
कोणापासून धोका आहे?
त्याच्यापासून.
ते दाखवू नका, कॅमेरा अजिबात पॅन करू नका.
तो जो आहे तोच कॉल टाइम पाठवतो.
ते जे <laughs>
<laughs>
<laughs> त्याच्यापासून धोका आहे.
हो.
<laughs> तोच, तोच.
<laughs> No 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 no.
<laughs> Wow!
<chuckles> तर अ, त्यामुळे यश बरोबरचं बॉन्डिंग आता कसं होणार आहे, आणि
No
हं, हं.
high five high five.
जसं तो म्हणाला की त्याला माहिती आहे की मी कावेरी वहिनी नाहीये, मग ही कोण आहे, आणि त्या गैरसमजातनं आणि त्या सगळ्यातनं जी काही गंमत निर्माण होणार आहे अ, तर ती बघायला मजा येणार आहे.
नाही. ओके. आणि आम्हालाही फार मजा येणार आहे. पुढे पुढे जसे जसे ट्विस्ट येतील ते आवडतातच प्रेक्षकांना, कारण ही जोडीच आवडते आम्हाला.
त्यामुळे बघूया आता पुढे काय.
हो.
पुन्हा पुन्हा सेटवर येईनच त्यामुळे. आणि पुढच्या मला ट्विस्ट सांगा काय असणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs> Okay, thank you,
हो.
Thank
thank you so
Thank you, thank you, thank you
you, thank you so much.
much.
सांग.
Thank you तू सेटवर आलीस. Thank you so much.
Bye bye bye.
Bye Avika.
तिथे बाय कर, Bye.
Bye bye.
तिथे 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 Bye.
Camera. <chuckles>